इचलकरंजीत निघणार मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पदयात्रा, पदयात्रेत सहभागी होणार हजारो कार्यकर्ते. हातकणंगले loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार dhairyasheelmane यांच्या प्रचाराची सांगता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत पदयात्रेने होणार आहे. या पदयात्रेत 10,000 पेक्षा अधिक कार्यकर्ते सहभागी होतील, अशी माहिती माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने व डॉक्टर राहुल आवाडे यांनी महायुतीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून dhairyasheelmane असं लोकभावना तयार झालेली आहे अशा प्रमाणे सांगितलं ते खरं आहे. त्यांचा उमेदवार आहे शिवसेनेचे.
महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील loksabha निवडणुकीसाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या प्रचाराची सांगता आज रविवारी होते. हातकणंगले loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार dhairyasheelmane यांच्या प्रचार सांगता प्रसंगी मुख्यमंत्री eknathshinde हे इचलकरंजीत येत आहेत. दुपारी 2 वाजता श्री शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून पदयात्रेचा शुभारंभ होईल. मुख्य मार्गावरून ही रॅली महात्मा गांधी पुतळा येथे आल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्री eknathshinde हे उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करतील. हातकणंगले loksabha मतदारसंघातील सर्व 6 विधानसभा मतदारसंघात dhairyasheelmane यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गत 15 दिवसातील प्रचार पाहता महायुतीचे उमेदवार dhairyasheelmane यांचा विजय निश्चित असल्याचा दावा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी अशोक स्वामी, सुनील महाजन, पुंडलिक भाऊ जाधव, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, श्रीनिवास कांबळे, शिवसेना शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, रवी रजपुते, प्रकाश पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.